व्यवस्थित अनिल साहेबराव कस्पटे यांच्या निवासस्थानी परंपरेनुसार गौरी गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झालाय. कस्पटे परिवार वारकरी सांप्रदायिक असून पंढरपूरची पायीवारी ते वडिलोपार्जित करतात. सणवार एकत्रित येऊन साजरे करतात. यावेळी कसपटे परिवारातील सुवासिनी स्वाती अनिल कसपटे, सुनीता सोमनाथ कसपटे, मोहन कसपटे, प्रणाली समीर कसपटे, श्रीमती मंदा अविनाश कसपटे, तर कसपटे परिवारातल्या लेकी वैष्णवी शशांक हगवणे, नेहा रोहित कारले, वैभवी मोहन कसपटे व कसपटे वस्तीमधील सर्व महिला ग्रामस्थ पाहुणे मंडळी यावेळी उपस्थित होत्या. पाहूया त्यावेळी काय म्हणाल्या.
नमस्कार, मी स्वाती आनंद कसपटे. आज आमच्या घरी गौरी काल त्यांचे काल आल्या. आज त्यांचं स्नेहभोजन आहे, हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. आज आमच्या इथं मुली असतील, नंदा असतील, पाहुणे असतील, ते सगळ्या आज हळदी कुंकाला येतात.
असणारा हा जो सण आहे तो वेगळ्या पद्धतीने हे कसपटे ग्रामस्थ साजरे करतात. आता आपण त्यांचीच मुलगी आहे, बरोबर,
हो, मुलगी वैष्णवी.
वैष्णवी, हिच्याबरोबर बातचीत करणार आहोत. काय सांगशील वैष्णवी या कार्यक्रमाविषयी?
अ, मी का मागच्या वर्षी माझं लग्न झालंय, तर ह्या वर्षी मी इकडं आली आहे. मला खूप छान वाटतंय. माझ्या सासरी असतात, पण तरी मी तिकडचं उरकून इकडं आले आहे. तर मला छान वाटतं. दरवर्षी अ, मी तिकडे इकडेच असायचे, पण आता ह्या वर्षी थोडंसं वेगळं वाटत आहे.
या गौरी गौराई आल्यानंतर या ठिकाणी आज असणार आज पूजन आहे, स्नेहभोजन आहे गौराईचं, त्याविषयी काय काय पदार्थ केले त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायचं.
अ, काल भाजी भाकरीचा नैवेद्य झाला. ह्या वर्षी ह्या वर्षी अ, आता आज अ, पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि बाकीच्या पाहुण्यांसाठी वेगळं जेवण असतं. पुरणपोळी पाच सवाशिनींना वाढलं जातं. आपल्या गौराईंच्या अ, आगमन झालेलं असतं, त्यामुळे मग पाच सवाशिनी घालतातच पुरणपोळीचा नैवेद्य.
यानंतर आत्ताची पिढी काय करते आणि आत्ताची पिढी काय करत नाही, हे धार्मिक कार्य तर कसपटे वस्ती परिवार कसपटे परिवाराने जपलेलंच आहे, पण हे जपत असताना सुद्धा आपल्याबरोबर वैभवी मोहन कसपटे आहेत. त्या युवा पिढीला काय संदेश देणार आहेत त्याविषयी आपण वैभवीकडून जाणून घेणार आहोत. नमस्ते, काय सांगशील वैभवी आजच्या या गौरी गणपतीविषयी आणि पिढीला काय संदेश देशील?
नमस्कार. मी वैभवी मोहन कसपटे आणि आज आमच्या घरी अ, ज्येष्ठ गौरी पूजनाचा कार्यक्रम आहे. त्या त्या अ, त्या ह्या दिवशी माझ्या आत्या, माझ्या लग्न झालेल्या बहिणी आणि आमचं पूर्ण कुटुंब एकत्र आलेलं आहे आणि ह्या तीन दिवसात आमचं पूर्ण कुटुंब एकत्र येतं आ- आणि आम्ही अ, अ, आमच्या घरात किलबिलाट असतो आणि अ, आमच्या घरात खूप वेगवेगळे पदार्थ बनवले जातात आणि ह्या प्रकारे आम्ही सगळे एक संयुक्त कुटुंब अ, असण्याचा प्रयत्न करतो.
तर पण ह्यासोबतच मी अ, हे सांगा अ, मला हे सांगायचं आहे की अ, आजच्या जमान्यात संयुक्त कुटुंब स- हो होणे म्हणजे हे खूप कमी होत चाललं आहे आणि अ, स्त्री सुरक्षित नाही आहे आणि फोनचा जास्त वापर होतो आहे. तर मी सगळ्यांना हेच सांगू सांगेल की अ, स्त्री सुरक्षित राहण्यासाठी प्रयत्न करा आणि अ, फोनचा कमी वापर करा, आपल्या परिवारासोबत जास्त वेळ घालवा. धन्यवाद.
आमच्या घरी रोज ग गौरी गणपती बसवतात. ते गौरी गणपतीचा ते हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो.
आता आपण पाहिलं कसपटे परिवारातील या सुवासिनी होत्या, त्यांनी गौरी गणपती असेल किंवा हे भोजन असेल, संयुक्त कुटुंब पद्धती असेल, मोबाईलचा जास्त वापर असेल किंवा असणाऱ्या गौरी गणपतीचा आज पूजन आणि उद्या गौरी ह्या गौराई जाणार आहे त्या टायमाला होणारं दुःख आणि वर्षभर असणारी या गौरीची त्या वाट बघत असतात आणि हे करत असताना ज्या कुटुंब पद्धती जी काही या कसपटे परिवाराने जपलेली आहे ते विशेष या ठिकाणी आहे. आपल्याला त्याविषयी कसपटे वैभवनी बोलून दाखवलेले आहे. आता आपण या ठिकाणी थांबूया. असाच हा कार्यक्रम संयुक्त कुटुंब पद्धतीच्या माध्यमातून त्या कसपटे परिवाराने जपावा असं आवाहन करून या ठिकाणी थांबूया. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Pimpri Chinchwad, Kaspate वस्ती, वाकड, पुणे.